आम्ही पोहोचलो वरदविनायक महड, जिल्हा रायगड येथील अ, गणरायाच्या दर्शनासाठी. अष्टविनायकापैकी अ, हे एक मंदिर आहे आणि त्याच ठिकाणी गणरायाच्या दर्शनासाठी आम्ही पोहोचलो वरदविनायक गणरायाच्या दर्शनासाठी. पांडुरंग यात्रा कंपनी आयोजित अष्टविनायक दर्शन यात्रेच्या माध्यमातून आम्ही आज वरदविनायक अ, या ठिकाणी गणरायाच्या दर्शनासाठी पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर हा फलक लावला गेलेला होता मंदिरामध्ये आणि हा फलक लावलेला, त्याच्यानंतर दर्शनासाठी बारीसुद्धा होती. मंदिरामध्ये कॅमेरा घेऊन जाऊ शकत नाहीत असंही लिहिलं गेलं होतं, तरीसुद्धा अ, छोटे छोट्या अशा क्लिप अ, खिशातून मोबाईल काढून काढा कराव्या लागल्या. आणि वरदविनायक गणरायाच्या दर्शनाच्या अगोदरच अ, महादेव भोलेशंकर यांचं मंदिर होतं आणि तिथेही दर्शन अ, घेतलं. महादेवांचं दर्शन घेऊन अ, पुन्हा आम्ही म्हणजे वरदविनायक गणरायाच्या दर्शनाच्या बारीच्या रांगेला लागलोत आणि अ, पुन्हा मंदिरातून बाहेर येऊन महादेवांचं दर्शन घेऊन बाहेर येऊन वरदविनायक गणरायाचं दर्शन घेतलं.